गजानन प्रोडक्शन प्रस्तुत प्रेमवेडी हा चित्रपट तीस मे रोजी प्रदर्शित होणार आहे. या पार्श्वभूमीवर या चित्रपटातील कलाकारांनी पत्रकार परिषद घेत या चित्रपटाच्या ट्रेलरचे आणि पोस्टरचे अनावरण केले. यावेळी बोलताना चित्रपटाचे निर्माते तसेच मुख्य भूमिकेत असलेले राज जाधव यांनी हा चित्रपट सध्या समाजात होत असलेल्या प्रेम प्रकरणे यावर प्रबोधनात्मक असून सर्व प्रेक्षकांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन तीस मे रोजी हा चित्रपट पाहावा असे आवाहन केले.
अ, आम्ही जी फिल्म केली आहे प्रेमवेडी गजराज प्रोडक्शनची, ती पिक्चर आम्ही तीस मेला रिलीज करतो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि माझ्या मायबापांनी जाऊन फिल्म पाहावी थिएटरमध्ये. ह्या फिल्ममध्ये आम्ही असं काही दाखवलं की बा आजकालच्या जमान्यामध्ये चालले जगामध्ये की बाबा प्रेम करणं, फसवागिरी वगैरे, तर हे न करता ह्या पिक्चरचा एक सारांश जाऊन थिएटरमध्ये पहा आणि पाहिल्यानंतर हे पिक्चर तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमचा सर्वांचा लाडका राज जाधव.
नमस्कार, मी अनिता आनंदा माने. गजराज प्रोडक्शनची प्रेमवेडी ही फिल्म मला असं म्हणजे करावीशी का वाटली, कारण समाजामध्ये आसपास मी बघत होते की मुली एकमे म्हणजे असं प्रेमात पडून आत्महत्या करणे किंवा म्हणजे एकतर्फी प्रेम करणे, समोरच्याचा न विचार करता, भावनांचं न विचार करता एकतर्फी प्रेम करून स्वतःची आत्महत्या करणे, आईवडिलांचा न विचार करता पळून जाणे, ह्याबद्दल मला एक काहीतरी सामाजिक प्रबोधन वर मला एक फिल्म काढायची होती. आणि मग ते राजशी वगैरे बोलून किंवा इतर जे कलाकार आहेत त्यांच्याशी बोलून मी निर्णय घेतला की ह्याच्यावर आपण एक फिल्म काढूया. त्यामुळे हा पिक्चर अत्यंत सामाजिक प्रबोधनावर भाष्य करणारा आहे. त्यामुळे सर्व मायबापांनी आपल्या चित्रपटगृहामध्ये येऊन हा गजराज प्रोडक्शनचा प्रेमवेडी ही फिल्म आवर्जून पाहावी. त्यातून एक समाजाला हे मिळेल की त्यातून म्हणजे आईवडिलाचं प्रेम किती महत्त्वाचं आहे किंवा आपल्या घरच्या लोकांची नाती किती महत्त्वाची आहेत. आत्महत्या केल्याने काहीच मिळत नाही आयुष्यात. आयुष्य खूप सुंदर आहे, तर ते जगावं. असं काही म्हणजे आत्महत्या किंवा प्रेमात पडून काहीतरी पळून जाणे वगैरे करू नये.
यावेळी एन डी चौगले, सचिन मोरे, अनिता माने, राज जाधव, महेश, संकेत रणदिवे, सुब्राव खोत आणि नरेंद्र देसाई उपस्थित होते.